दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने पतीने पत्नीवर चाकूने केला वार. अडावद येथील नेहरु चौकात घडली घटना. नागरिक यांनी तात्काळ महिलेस उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नेले. सायं दैनिक एकता नेटवर्क दिनांक एकोणीस अडावद तालुका चोपडा. आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वा. मी माधुरी शिवा कोळी वय वीस वर्ष रा. इंदिरा नगर प्लॉट भाग, अडावद ता. चोपडा तसेच माझी आई अनिता कोळी असे दोघं माझ्या लग्नाची पत्रिका छापण्यासाठी अडावद येथील नेहरु चौकात आलेले असताना माझे वडील शिवा कोळी हे दारू पिऊन आल्यावर त्यांनी अचानक माझ्या आईच्या पोटात चाकू भोसकून जखमी केले. तसेच त्यांनी चाकूने माझ्या आईच्या हातावर वार करून गंभीर दुखापत केली. तेव्हा मी माझ्या आईला सोडवीत असताना माझ्या वडिलांनी माझ्या डाव्या हाताच्या दंडावर चाकूने वार करून गंभीर दुखापत केली. तेव्हा मी व माझी आई अशांनी आरडाओरड केली असता अडावद येथील नेहरु चौकात असलेले नागरिक धावत आले. तेव्हा त्यांना पाहून माझे वडील यांनी पत्नी व मुलीला जखमी अवस्थेत सोडून पळून गेले. त्यानंतर तेथे जमलेले नागरिक यांनी मला तसेच माझ्या आईला रिक्षामध्ये टाकून अडावद येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उपचारासाठी दाखल केले. तेथील डॉक्टरांनी माझे व माझ्या आईवर प्राथमिक उपचार करून लागलीच पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल जळगाव येथे पाठविले. तेथे माझ्यावर उपचार झाले असून माझ्या दंडावर टाके लावले आहेत. तसेच माझ्या आईची तब्येत जास्त खराब असल्याने तिच्यावर ऑपरेशन चालू आहे. माधुरी शिवा कोळी मुलगीने सांगितले की माझे वडील शिवा कोळी यांना दारू पिण्याची सवय असून ते नेहमी दारू पिऊन माझे आईशी व आमच्याशी भांडण करून कोठेही निघून जातात व काही दिवसांनी पुन्हा परत येऊन भांडण करत असतात. ते सुमारे चार दिवसांपूर्वी घरी आले असून माझे लग्न जमलेच्या कारणावरून ते माझ्या आईशी भांडण करून दारू पिण्यासाठी पैसे मागतात. त्यांना पैसे न दिल्याने ते भांडण करीत होते. तसेच गु. र. न. व कलम सीसीटीएनएस नो पाचशे त्रेसष्ट छेद दोन हजार चोवीस भादवी कलम तीस कोटी त्र्याहत्तर लाख सव्वीस हजार पाचशे दहा प्रमाणे गुन्हा नोंद अडावद पोलीस स्टेशन येथे करण्यात आले आहे. या प्रकरणी तपास अडावद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजू थोरात हे करती आहेत.